नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात रयत वार्ता. आज आपण माजलगाव विकास प्रतिष्ठानच्या वतीने आयोजित भव्य मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. तर या ठिकाणी आता प्रेक्षकांची गर्दी होत आहे. तर या एकूण मॅरेथॉन स्पर्धेचे काही क्षणचित्र आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला दाखवणार आहोत. तर आपण या मॅरेथॉन स्पर्धेचा अवश्य लाभ घ्यावा असे आवाहन माजलगाव विकास प्रतिष्ठानच्या अध्यक्षा सो मंगला प्रकाश सोळंके यांनी केलेले आहे. धन्यवाद.
वॉर्मअप सेशन आपण सुरुवात करतोय.
नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात रयत वार्ता. आज आपण माजलगाव विकास प्रतिष्ठान आयोजित भव्य मॅरेथॉन स्पर्धेचे या ठिकाणी द्वितीय विजेते ज्यांनी पाच किलोमीटरमध्ये द्वितीय क्रमांक पटकावला आहे त्यांच्याशी या मॅरेथॉनबद्दल त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. नमस्कार.
नमस्कार, माझं नाव विशाल बालासाहेब पायघन.
आपलं
मी इयत्ता फर्स्ट इयरमध्ये आहे आणि मी ह्याच सुंदरराव सोळंके महाविद्यालयात आहे. फर्स्ट इयरमध्ये शिकतो बी एस सीला. तर आपल्या सुंदरराव सोळंके जयंतीनिमित्त भव्य मॅरेथॉन स्पर्धा आयोजित केलेली होती. पाच किलोमीटर व अंडर सेव्हन्टीन मधल्यांच्याला तीन के एम ती स्पर्धा आयोजित केलेली होती. तर याचा रुटीन असा होता: शिवाजी महाराज चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, फुल बायपास, संभाजी महाराज चौक व इथं कॉलेजच्या गेटसमोर याची एंडिंग होती. आणि याच याच्यासाठी प्राईज ठेवलेलं आहे आपल्याला. भव्य असं गुपित प्राईज आहे, आकर्षक प्राईज आहे.
तू मला सांग, आता तू तरुणांना मॅरेथॉन स्पर्धेमध्ये द्वितीय क्रमांक पटकावलेला आहेस, तर तरुणांना तू काय संदेश देशील?
डेली कमीत कमी दोन तीन किलोमीटर रनिंग केली पाहिजे आणि आपल्या शरीराला फिट ठेवण्यासाठी व्यायामही केला पाहिजे.
नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात रयत वार्ता. माजलगाव विकास प्रतिष्ठान आयोजित भव्य मॅरेथॉन स्पर्धेचे सतरा वर्षाखालील प्रथम आणि द्वितीय आलेले स्पर्धक त्यांच्याशी आपण या ठिकाणी बोलत आहोत. तर सर्वप्रथम या ठिकाणी प्रथम आलेल्या स्पर्धक, तुमचं नाव सांगा.
माझे नाव दिनेश विनोद वाघमारे आहे.
मी फुले पिंपळगाव इथे शिकतोय, इयत्ता दहावीला आहे. तर रेलिंगसाठी रोज इथं सुंदरराव सोळंके ग्राउंडमध्ये येत होतो, थोडी एक्सरसाइज रेलिंग व्यायाम मारत होतो. तर इथं माझ्या गाव प्रतिष्ठानमध्ये अं, हे काय हे केले, त्याच्यामुळे इथं फॉर्म भरलाय. मग इथं काय नाही, पळालो, पाय जाम झाले तरी पण पळालो.
माझे नाव राज विनोद वाघमारे. मी माझं ठिकाण फुले पिंपळगाव. मी इथं सुंदरराव सोळंकीमध्ये शिकतो. या पुन्हा त्यांनी क- प्र- विकास प्रतिष्ठानमध्ये कार्यक्रम आयोजन केलं होतं, त्यामुळे फॉर्म भरलं होतं. सेकंड नंबर आला. Thank you.
माझं नाव केशवराज नानासाहेब सोळंके. मी मॅरेथॉनमध्ये तिसरा आलेलो आहे आणि तुम्हाला एक सांगतो की तुम्ही पण पळायला पाहिजे आणि पळणं आपल्या शरीरासाठी चांगलं आहे.
आता माजलगाव विकास प्रतिष्ठान आयोजित हा मॅरेथॉन स्पर्धेचे या ठिकाणी आयोजन केलं, तर अ, तुम्हाला असं वाटतंय का की या माजलगाव शहरामध्ये अशा स्पर्धेचं आयोजन क- करायला पाहिजे?
हा, नक्कीच पाहिजे, कारण की मुलांनी ह्याच्यात सहभाग घेणं खूप महत्त्वाचं आहे.